मित्रांनो, आता मी आलो आहे आंबे भरतात तिथे. तर इथे अशा प्रकारे काही बॉक्स भरलेले आहेत आंब्यांचे आणि इथे आंबे भरण्याची पद्धत तुम्ही पाहू शकता. माझे काका दोन इथे आंबे भरत आहेत आणि इथे आजोबा बॉक्सांना चिकटपट्टी लावून देत आहे, जेणेकरून तेवढं काम सोपं होतं. आणि तुम्ही पाहू शकता एकंदरीत अशा प्रकारे ही आंबे भरले जातात. तर मी तुम्हाला दाखवतो एक पद्धत आंबे कसे भरतात ती. तर काका भरून दाखवते तुम्हाला. तर आम्ही इथे ही केबरं वापरतो, जेणेकरून आंब्याची पेटी अधिक आकर्षक दिसते. हे काही साईजचे साईजने आंबे काढले आहेत, ते घेऊन अशा पद्धतीने आंबे लावले जातात. तर मित्रांनो, पाहू शकतात आंब्याची पेटी भरून झालेली आहे आणि ही पेटी नंतर मग पॅक पॅकिंगसाठी नेली जाते. आणि इथे काही साईजनुसार आंबे काढले आहेत. हे साधारण चौदा नंबरचे आंबे आहेत, हे हे अकरा नंबरचे आंबे आहेत, हे बारा नंबरचे आंबे आहेत, हे तेरा आणि हे चौदा, चौदा आणि पंधरा असे एकत्र आहेत. तर अजून एक पद्धत आहे जी आंबे पिकवले जाते ते मध्ये क्रेटामध्ये. क्रेटामध्ये आपण जशी पेटी भरतो त्या पद्धतीनेच याच्यामध्ये आंबे भरले जातात. तिथे पण काही क्रेट भरलेले आहेत आणि ते पण भरलेले आहेत. आणि एक पद्धत आहे जी तुम्हाला मी दाखवली, ज्यामध्ये आडीमध्ये पेटी भरली जाते. तर मित्रांनो, आता मी आलो आहे आमच्या आडीच्या तिकडे आणि इथे देवगड हापूस अशा प्रकारे पिकवला जातो. तर तुम्ही पाहू शकता हे एकावर एक थर लावून त्याच्यावरती खूप सारी पांघरुणं घालून इथे ही आडी पिकवली जाते. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा, हा आहे देवगड हापूस आंबा. तर आपण बाबांना विचारूया की कशी प्रोसेस असते वगैरे. बाबा सांगा
जरा बाहेर जाऊन विचार ना.
हा आमच्याकडे आहे हा अस्सल देवगड हापूस आंबा आहे. आणि हापूस आंबा म्हणजे फळांचा राजा, त्याच्यामुळे या फळाबद्दल जास्त काय सांगण्याची गरज नाही. ह्या आंब्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे हा लहान लहान मुलांना अतिशय पोष पोषक असं फळ आहे. हा आंबा आहे काही काळ थंड पाण्यात बुडवून ठेवून थोड्या वेळाने जर लहान मुलांना दिला, कापून दिला वगैरे तर त्यांच्या प्रकृतीत चांगल्या प्रकारे सुधारणा होते. भूक वगैरे वाढ होण्यास चांगल्या प्रकारे मदत होते. आणि हा अत्यंत हे आंबा म्हणजे अत्यंत सुमधुर असं गोड असं फळ आहे, त्याबद्दल शंकाच नाही.
बाबू पप्पा, बाबू पप्पा, बाबांचं बाबा. आंब्याची सिस्टीम चालू आहे.